नमस्कार, जय शिवराय. मी माझं तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे अंगारक चतुर्थी, तर तुम्हा सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी देवपूजा नॉर्मल केली होती, प्रसाद वगैरे ठेवला होता, खिचडी बनवली होती त्याच्याच. तर आता म्हटलं सगळं देवघर क्लीन करून घ्यावं, म्हणजे संध्याकाळी फुलं नैवेद्य वगैरे ठेवता येईल. मग आता वेळ आहे तर सगळं कामावरलं म्हटलं क्लीन करून घेते आता आणि तुमच्यासोबत ते शेअर करते.
तर त्याआधी ना सकाळी सकाळी सगळं झाडून वगैरे घेतलं, बाहेरचं पुसून वगैरे घेतलं होतं बघा. आणि हे झाडं लावले होतं, मस्त छान फुटलेले आहेत. तसा हा व्हिडिओ जुना आहे पण तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं होतं बघा. तुळस लावली होती मी, छान आलेले आहे. आणि बघा इथं सगळं पुसून धुवून काढलं होतं आज डायरेक्ट, म्हटलं धुवूनच काढूया म्हणजे छान असं क्लीन होईल. सगळं काही आवरलं आणि मग म्हटलं चला आता पहिले देवपूजा करूया आणि मग बाकीची कामं करता येतील. मग सगळ्यात आधी देवपूजा करता येतं. सकाळी सकाळी देवपूजा केली ना तर फ्रेश वाटतं. पण मग मी काय करते, एकदा झाडून वगैरे घेते, फरशी वगैरे पुसून घेते आणि मग देवपूजा करते. कधी कधी मग फरशी दुपारी पुसते, जर नाही वेळ भेटला तर, वेळ असेल तर मग सकाळी सकाळी पुसून घेते. आणि बाहेरचं तर सकाळीच करून घेत असते, कारण नंतर मग दुपारी एकदम बोर वाटतं. आणि सकाळी सकाळी केलं ना क्लीन तर फ्रेशही वाटतं आणि छानही वाटतं. तिथं देवांना आंघोळ वगैरे घालून घेतली आणि त्यानंतर मग पुसून काढलं. एक रुमाल मी देवांसाठीच ठेवलेला आहे पुसण्यासाठी, म्हणजे कसं मग ते काळे वगैरे पडत नाही, पाण्याचे डाग तसेच राहतात, मग ते काळे पडतात. तरी पण मग आपण जिथं गंध लावतो ना तिथं ते काळंच होतं, मग ते आपल्याला व्यवस्थित छान क्लीन करूनच काढावं लागतात. तर दिवा लावला, त्यानंतर इथं अगरबत्ती लावते आणि एकाच काडीने, म्हणजे दिव्याला अगरबत्ती लावायची नाही, एकाच काडीने लावू शकतो आपण. तर म्हणजे फक्त दिव्याला अगरबत्ती लावायची. आता दिवा चालू आहे बघा आणि त्याला अगरबत्ती लावायची नाही. दुसरी माचीस म्हणजे दुसरी काडी घेऊन त्याने लावू शकतो, किंवा तीच काडी जर असेल मोठी चांगलं जे चटकं वगैरे बसणार नसेल तर तुम्ही त्याने लावू शकता. म्हणजे मला म्हणायचं असं आहे, फक्त दिव्याला लावायचं नाही, तुम्ही माचीसने लावू शकता. तर अगरबत्ती लावली, दिवा लावला, त्यानंतर मग झाडांना आणि तुळशीला पाणी टाकून येते. त्यानंतर इथं राजगिऱ्याचा शिरा बनवला होता मस्त छान पिल्लूसाठी, माझ्यासाठी, आणि इथं बाजूला काढून ठेवला होता माझ्या फ्रेंडला देण्यासाठी. त्यानंतर मस्त चहा केला. सध्या चहा तर खूप कमी केलेला आहे, कमी म्हणजे बंदच आहे असं समजा, पण उपवास वगैरे असलं तर मग लागतो, त्यामुळे मग चहा बनवलेला आहे. आणि बाकी आता संध्याकाळचं रुटीन.
तर पिल्लूला झोपवलं आत्ताच आणि मग आता जवळपास तीन साडेतीन वाजत आलेले आहे. थोडंसं काम होतं ते आवरलं, आता फरशी पुसते. त्यानंतर मग खूप काही कामं आहेत. काल यांच्या कपड्यांना प्रेस केले, आज पिल्लूच्या कपड्याला बटन लावायचे आहे मला आणि त्याचे कपडे प्रेस करून ठेवायचे आहे, माझे ही ठेवायचे आहे. बघू आता काय काय कामं होतात आणि तुमच्यासोबतही शेअर करणार आहे. आणि केसांना मेहंदी लावायची होती, पण आज बघू आता वेळ भेटतो की नाही भेटतो. आणि केस पण खूप पातळ झालेले माझे, तर बघू काय काय होतं ते. दिवस पण पटपट निघून जातो, इतके चार पाच वाजायला वेळ नाही लागत. बाकी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर आता इथे ना मी तुमच्यासोबत संध्याकाळचं थोडंसं रुटीन शेअर करते. तर मस्त मला काळी भाजी बनवायची होती, तर मग सर्वात आधी मी इथं मसाला काढून घेतला होता.
खोबरं, त्यानंतर लसूण, अद्रक, हरभऱ्याची डाळ, कांदा छान भाजून घेतलेला आहे. आणि तव्यावरती सगळ्यात आधी मसाला भाजून घेते आणि त्यानंतर मग थंड होईपर्यंत मग बाकीची कामं होतात. तर काळी भाजी याच पद्धतीने बनवते, गावाकडे अशीच बनवतात, आमच्याकडे तुम्ही कशी बनवतात नक्की कमेंट करा. कोणी कोणी डायरेक्ट लाल रशाची पण बनवतात, पण मग मी हेच मसाला टाकते. मी तुम्हाला दाखवते, तो भाजून घ्यायचा आहे. तर चण्याची डाळ चांगली भाजून घेते म्हणजे ती छान लागते आणि अशी म्हणजे भाजी पण छान होते, टेस्ट मस्त येते. तर खोबरं भाजून घेतलं, लसूण भाजून घेतला, त्यानंतर चणा डाळ पण भाजून घेते आणि कांद्याला थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी, मग कांदा कमी गॅसवर चांगला भाजून घेते. तसं मी भाजून घेतलेला आहे तरी पण. आणि आता बघा कांदा छान भाजून घेते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ म्हटलं. आणि मला चटणी पण बनवायची आहे हिरव्या मिरचीची, त्यानंतर मग बाजरीची भाकरी बनवणार आहे. सध्या तर उन्हाळ्याची ज्वारीच खातोय आम्ही, पण हा मी तुम्हाला म्हटलं ना आधीचा व्हिडिओ आहे, शेअर करायचा राहून गेला होता. मग म्हटलं चला आहे मोबाईलच्या गॅलरीमध्ये, तर एवढ्या मेहनतीने शूट केलेला आहे तर तुमच्यासोबत शेअर करूया आणि एक ना एक दिवस आपला पण येईल असं मला तरी वाटतं. तर बघा हा मसाला छान मी इथं भाजून घेतलेला आहे सर्वच. त्यानंतर कांदाही मस्त छान भाजून घेते आहे आणि मग आता भाजी बनवायची आहे. तर तोपर्यंत मग मसाला थंड होईल तोपर्यंत बाकीचे कामं जे होते ना ते करून घेते. आणि तोपर्यंत म्हटलं भाजी शिजायला टाकते, तर सर्वात आधी तेल टाकलेलं आहे, जिरे टाकायचे तुम्हाला जर पाहिजे. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि आपण घरी बनवतो तो काळा मसाला किंवा जर तुमच्याकडे गोडा मसाला कोणताही घरगुती मसाला जर तुम्ही टाकू शकता, पण काळ्या भाजीसाठी घरी बनवलेला काळा मसाला खूप छान होते त्यांनी भाजी. आणि माझी मम्मी घरीच बनवते. काळ्या भाजीसाठी वेगळा आणि आपण जी लाल तरीची भाजी करतो त्यासाठी वेगळे असे दोन मसाले बनवलेले आहेत. मग हा काळ्या भाजीसाठी फक्त काळाच मसाला यूज करते मी, दुसरं कोणताही टाकत नाही. त्यानंतर इथं थोडीशी हळद टाकली आणि मला बटाट्याची भाजी करायची होती. आज काळी खूप दिवसापासून बनवायची चाललं होतं, म्हटलं चला बनवूया. तर मस्त छान मसाला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. बटाटे कट करून ठेवले होते पाण्यामध्ये म्हणजे धुवून काढण्यासाठी, तर आधी पण धुवून घेतलेले आहे कट करण्याआधी आणि आता स्वच्छ धुवून घेतले एक दोन पाण्यांनी. आणि आता मसाला पण छान परतवला आहे. त्यानंतर त्यामध्ये बटाटे स्वच्छ धुवून टाकते. छान भाजी परतून घ्यायची म्हणजे भाजीला टेस्ट मस्त येते. काळ्या भाजीची रेसिपी मी शेवग्याच्या शेंगाची बहुतेक शेअर केलेली आहे. जवळपास माझी काळे भाजी ज्या असतात तर जवळपास सेमच असतात, थोडाफार डिफरंट असतो कधी कधी आमटी वगैरे बनवलं तर, नाही तर एकदम सारख्याच असतात, काही बदल नसतो. तर बटाटे मसाल्यामध्ये छान परतून घेते म्हणजे भाजीला टेस्ट मस्त येईल. तर आज तुमच्यासोबत म्हटलं चला संध्याकाळचं थोडंसं रुटीन शेअर करूयात. भाजी परतून होते तोपर्यंत मग इथं मी मिक्सरमध्ये जो मसाला आहे ना तर तो काढून घेते. खोबरं, कढी सॉरी लसूण, अद्रक ते आधी काढून घेते, थोडंसं बारीक करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचा सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही टाकू शकतात मसाल्यामध्ये किंवा मग नंतर वरतून कट करून टाकली तरीही चालते. तिथं मी मसाला मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेला आहे.
आणि आता त्यानंतर भाजी पण परतून झाली, मसाला वगैरे बारीक करूपर्यंत आणि बाकीचे कामं होईपर्यंत म्हणजे छान परतून झालेले आहे. त्यानंतर आता यामध्ये मसाला टाकायचा आणि बटाटा शिजायला काही जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे जेवढी भाजी पाहिजे तेवढी टाकते आणि थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकायचं. तर बघ मसाला टाकून छान मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकणार आहे. भाजी शिजण्याला पण थोडंसं लागेल म्हणून थोडंसं एक्स्ट्रा टाकू म्हटलं. आणि बटाटे पण मग तुम्हाला म्हटलं ना लगेच शिजत, खूप जास्त काही वेळ लागत नाही, पण बाजरीच्या भाकरीसोबत ना थोडीशी भाजी जास्त लागते म्हणून थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहे. कारण चपातीसोबत एवढी काही लागत नाही, पण भाकरीसोबत जरा जास्त लागते चुरून खाण्यासाठी किंवा मग असंही जरी म्हटलं ना तर मग म्हटलं त्याला थोडीशी क्वांटिटी मग मी जास्तच बनवते जर भाकरी बनवत असेल तर. तर बघा इथं मला जेवढं घट्ट पातळ भाजी पाहिजे आहे ना तर तेवढं मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त छान इथं मिक्स करून घेते. बघा घट्ट पातळ बघून तुम्ही अंदाजे टाकू शकता. आता जेवढा मसाला टाकलेला होता त्याच्यानुसार मग घट्ट किती होते पातळ किती होते त्यानुसार अंदाजे पाणी मी इथं टाकलेलं आहे. तर मसाल्याचं भांडं होतं हे थोडंसं तेलकट म्हणलं चला त्यामध्ये पण पाणी ओतून टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघा तुम्ही ते बघू शकतात. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर मी कट करून नव्हती ठेवली कारण मग धुवून घ्यायची होती मला, तर मग इथं धुवून मी लगेच कैचीने कट करून घेणार आहे. तर चाकू वगैरे म्हटलं चला आता नंतर धुवून घेण्यापेक्षा चला कैचीने पण होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने मी आता कैचीने कट करून भाजीमध्ये धनिया टाकते आहे. तुम्ही पण असेच टाकतात का सुरीने कट करून टाकतात, नक्की कमेंट करून सांगा. तर बारीक कट करून मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे आणि भाजीला एक छान उकळी काढून घ्यायची आणि मग तोपर्यंत बटाटाही शिजल्या जाईल. त्यानंतर मग मला बाजरीची भाकरी मी तुम्हाला म्हटलं आणि हिरवी मिरची चटणी बनवायची, यांना चटणी पाहिजेच, त्यांना आवडतेही. म्हटलं चला भाजी जर तिखट वगैरे नाही झाली, पिल्लूसाठी एवढी तिखट बनवत नाही, तर म्हटलं मग चला यांना पण होईल तर चटणी. तर मग भाजीचं जी होती कढई तर ती दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि एका गॅसवरती मग मी भाकरी करणार आहे आणि चटणी पण भाजून घेणार आहे. तर बघा तुम्हाला दाखवतेच मी. तर हिरवी मिरची चटणी बनवणार आहे. तर हिरवी मिरची शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, थोडंसं लसूण टाकलं आणि मीठ टाकलं. मिक्सरमध्ये थोडंसं आबडधोबड वाटायचं, खूप जास्त बारीक नाही करायचं, मग चटणी चांगली नाही होत. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बघा आता तुम्हाला दाखवते. त्यानंतर तव्यावर टाकून घेतलं, तेल टाकलं आणि छान कमी गॅसवरती मस्त भाजून घ्यायची. तोपर्यंत म्हटलं मी भाकरीचं पीठही चाळून घेते आणि भाकर पण थापून होईल एखादी, कारण तवा गरमच राहील तर लगेच मग टाकता येईल. तर बघा ही अशी मस्त छान चटणी बनवलेली आहे. ठेचा पण आवडतो, पण मग ठेचा खूप जास्त तिखट होतो, मग यांना अशी पाहिजे असते लाल किंवा मग हिरवी कोणतीही चटणी एक दिवस, म्हणजे असं एकदा ही मग पुढच्या वेळेस लाल अशी करून मग मी बनवत असते. किंवा मग त्या लांब लांब मिरच्या असतात तळलेल्या त्याही आणतात, तर त्याही मग तळते. असं काहीतरी पाहिजेच असतं आम्हाला तिखट खाण्यासाठी भाजीसोबत. त्यानंतर मग इथं चटणी भाजते म्हटलं कमी गॅसवरती, तोपर्यंत एखादी भाकर थापून घेऊया, म्हणजे चटणी काढून लगेच टाकता येईल आणि पटकन पोल होईल.
गॅस वगैरे पण जास्त काही वेस्ट जात नाही. तर मस्त छान इथं मी भाकरीचं पीठ मळून घेते. तर खूप म्हणजे जेवढं छान पीठ मळून घेतलं ना तर तेवढी छान भाकर जी आहे ना तर आपली मस्त छान बनते आणि थापताही व्यवस्थित येते. तर मी लग्नाच्या आधी काही जास्त काही भाकरी वगैरे बनवल्या नव्हत्या, पण मग लग्न झाल्यानंतर मग बनवता बनवता मग आता चांगल्या जमत्यात. एकदा यायला लागल्या की येऊन जातं. म्हणजे मी अशा बनवलेल्या पण अशा खूप सारखं नाही, कधीतरी एखाद दिवशी बनवायचे, पण असं कायम कधी बनवली नव्हती आणि एवढी परफेक्ट येत पण नव्हती मला. पण आता एकदम परफेक्ट येते. एकदा केलं ना तर सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक जमतात असं म्हणतात. अशी गोष्ट व खरी आहे. जर आपल्याने आपण ठरवलं ना तर नाही हे आपल्याला यायलाच पाहिजे, तर ह्या गोष्टी खऱ्या आहेत, मग येतेच. तर मी तुम्हाला दाखवते थापून माझी भाकर. आणि ताट थोडंसं म्हणजे हलकं आहे ना तर मग ते थापताना हलतं, जरी कपडा खाली टाकलेला असेल ना तर भाकर थापायला आहे ना कसं जड ताट लागतं, म्हणजे कसं परात आपली कशी जड असते गावाकडे बघा तुम्ही बघितलीच असेल, तर मग ते हलत नाही, एका जागेवरती स्थिर राहतं आणि आणि मग भाकर पण व्यवस्थित छान थापता येते. तर बघा माझी भाकर पण थापून झाली, चटणी पण छान भाजून झालेली आहे. तर चटणी डब्यामध्ये काढून घेतली आणि भाकर तव्यावरती टाकली भाजण्यासाठी. भाकर थापून केली तुम्हाला आधीच म्हटलं मी, तर बाजरीची भाकर आहे ही. तर आजचा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.